परिसरामध्ये महाराष्ट्राची एसटी जात असताना कन्नडिगांनी या चालकाला अडवलं आणि त्याला मारहाण केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण आलेलं आहे. नेमक्या काय मागणी आहे बघूया, काय मागणी करण्यात आलेली आहे या निमित्तानं काय सांगाल?
कर्नाटकच्या सरकारने कन्नड वेदिका संघटनेने सगळ्यात मोठा अपमान केला आहे की एका ड्रायव्हरला बेमालूम प्रमाणे काळं फासलेलं आहे. ती गाडी आज कोल्हापुरात येत आहे. तरी पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्राच्या त्या एसटीच्या ड्रायव्हरचं, ए बाळानो पोपट पोपट, आम्ही त्या गाडीचा, ती गाडी जी आहे त्या गाडीच्या ड्रायव्हरचा आम्ही ठिकाणी भगवा फेटा बांधून सत्कार करणार आहोत. पण त्यांनी ज्या पद्धतीने काळं केलं, आम्ही महाराष्ट्राच्या स्वराज्याचं प्रतीक असणारा झेंडा ह्या कर्नाटकच्या एसटीवर बांधणार आहोत.
आपण पाहिलं की कर्नाटकात येणाऱ्या ज्या बसेस आहेत या ठिकाणी अडवण्यात आलेल्या आहेत आणि काल कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी जी महाराष्ट्र एसटी चा जो चालक आहे याला मारहाण केलेली आहे, याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. कोल्हापुरात येणाऱ्या प्रत्येक कर्नाटकाच्या गाडीला आता भगवा झेंडा लावून महाराष्ट्राचं जे प्रतीक आहे तो भगवा झेंडा लावून या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करण्यात येणार आहे आणि ज्या चालकाला कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे त्याचा भगवा फेटा बांधून त्याचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. पण एकूणच महाराष्ट्र कर्नाटक च्या सीमेवर हा जो प्रकार झालेला आहे याच्या निषेधार्थ आता शिवसेना आक्रमक झालेली आहे आणि कोल्हापुरातल्या सेंट्रल बस स्टँड परिसरात हे आंदोलन सुरू केलेलं आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
पुन्हा एकदा कन्नडिगांचा उन्माद बघायला मिळाला आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये संतापाचं वातावरण आहे. कर्नाटकमधली एसटी वाहतूक सुद्धा रोखण्यात आलेली आहे. ही Saam TV चे आपण थेट दृश्य पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे आणि यामुळे ठाकरे गट अर्थातच ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली असल्याचं दिसतंय. या ठिकाणी जी बेळगावमधून येणारी बस आहे त्या प्रत्येक बसलाच आपण पाहतोय, कर्नाटकमधून येणाऱ्या प्रत्येक बसला भगवा झेंडा बांधला जाणार अशी एकंदरीत आक्रमक भूमिका ही ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे कर्नाटकमध्ये महाराष्ट्राच्या एसटीवर हल्ला झाला त्याचे तीव्र पडसाद आता उमटताना दिसताय. कन्नडिगांच्या मुजोरीनंतर आता महाराष्ट्राचा संताप आपल्याला पाहायला मिळतोय.